मित्रांनो, आपण शाळेत असताना माकड आणि टोपीवाल्याची गोष्ट ऐकली असेल. एका झाडावरील माकडं टोपीवाल्याच्या टोप्या चोरून झाडावर जातात. त्या टोप्या परत मिळवण्यासाठी टोपीवाल्याला माकडांना खायला द्यावं लागतं. नेमकं आता हेच व्हिडिओमध्ये घडलंय. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, सध्या माकडाचा आणि काही गावकऱ्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामध्ये माकडाने एका व्यक्तीचा मोबाईल हिसकावून घेतला आहे, तर त्याच्या बदल्यात सदर व्यक्ती त्याला फ्रुटी देताना दिसत आहे. माकडाच्या हातात फ्रुटी पडल्यानंतर लगेच माकड सदर व्यक्तीचा फोन खाली टाकून देतो. दरम्यान मोबाईलच्या बदल्यात माकडाला फ्रुटी द्यावी लागली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून प्रत्येकाला शाळेतील माकड आणि टोपीवाल्याची गोष्ट या धड्याची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. नेटकऱ्यांकडून हा व्हिडिओ चांगलाच शेअर केला जात आहे. व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर नक्की आपली प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.
ये देखो.